माझा विरोधकांना प्रश्न आहे, तुम्ही 100 कोटीच्या कामाला 6 महिने वर्क ऑर्डर झाले तर विचारता रस्ते कुठे आहेत? 13 वर्ष मंजूर झालेलं पाणी अजून का बरं तुम्ही लोकांना देत नाही? किती भ्रष्टाचार त्यात केला? अनेक अधिकारी तुमची त्या ठिकाणी तुम्ही वर्षानुवर्ष त्यांना नाचवलेलं आहे. भावांवर एवढे गुन्हे आहेत, एकानंतर सुसाईड नोट देखील लिहून ठेवलेली आहे. निवडणुकीमध्ये काहीतरी नरेटिव्ह सेट करायचा या दृष्टीने माझ्या आणि त्यांची तुलना केली जाते, पण मला असं वाटत नाही की माझी आणि त्यांची तुलना होऊ शकते. आणि त्यांच्यावर सगळे जे गुन्हे आहेत ते सगळे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे आहेत.
नमस्कार, मी विवेक पोर्लेकर, Vishay Haard या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत कोल्हापूर उत्तरचे उमेदवार राजेश क्षीरसागरजी. नमस्कार राजेश.
नमस्ते नमस्ते.
माझा पहिलाच प्रश्न थेट आपल्याला आहे की सध्याची परिस्थिती पाहता काय वातावरण आहे आपल्याला वाटतं?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या काही कल्याणकारी योजना आणलेल्या आहेत त्यामुळं सर्वच घटकातील मतदारांना हे सरकार परत यावं असं वाटतंय आणि त्यामुळं महायुतीला अत्यंत पोषक वातावरण आहे. गेल्या 2019ला आम्ही निवडणूक हारून देखील कुठं थांबलो नाही. सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी माझे असणारे जिव्हाळ्याचे संबंध मला या शहराचा विकास करण्यासाठी उपयुक्त पडले आणि त्यामुळं मतदारांनी ठरवलेलं आहे. एक मी काल माझ्या भाषणात म्हटलो की समुद्र जसा खवळतोय तशी जनसागराची लाट या कोल्हापुरात आलेली आहे. ज्या ठिकाणी सभा असतील, ज्या ठिकाणी फेऱ्या असतील, त्या ठिकाणी हजारो नागरिक रस्त्यावर उतरून मला या ठिकाणी साथ देताना दिसत आहेत. विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्यामुळं बेछूट आरोप करत सुटलेले आहेत. माझ्या विरोधकांना एवढं कळायला हवं की किती किती जर खोटं बोललं तर जनतेपुढे ते उघड पडत असतं. 100 कोटीच्या रस्त्याची वर्क ऑर्डर झाली नाही अशा पद्धतीची टीका विरोधकांच्याकडून सुरू आहे. रस्त्याचे काम देखील सुरू झाले. फुकट कोण काम करेल का? आणि म्हणून अशा पद्धतीनं जर विरोधक मतदारांच्यामध्ये निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असतील तर ते लोकसभेला जे घडलं, संविधान बदलणार, विविध कायदे आणणार आणि त्या माध्यमातून लोकांनी घाबरून त्यांना मतदान केलं, ते मात्र आता लोकांना कळालेलं आहे, मतदारांना कळालेलं आहे की हे खोटारडे आहेत.
राजेश विरुद्ध राजेश या समीकरणाकडे कसं पाहता आपण?
हे काय आता समीकरण अनेक निर्माण होत असतात. मी लोकांचं जीवन घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या विरोधकांच्या भावांवर एवढे गुन्हे आहेत, एकानंतर सुसाईड नोट देखील लिहून ठेवलेले आहे, म्हणून आणि त्याचा त्यांना सपोर्ट आहे. मी कधी सर्वसामान्यांचं नुकसान होईल असं वागलो नाही, पण मी कधी हे सांगायला गेलो नाही स्वतःच्या तोंडानं की मी काय करतोय.
चांगलंच काम करण्याचा जीवनात प्रयत्न केला. सर्वसामान्यांच्या पाठीशी राहिलो, फेरीवाल्यांच्या पाठीशी राहिलो. कधी चुकीचं काम माझ्या हातातून झालं नाही. निवडणुकीमध्ये काहीतरी नरेटिव्ह सेट करायचा या दृष्टीने माझ्या आणि त्यांची तुलना केली जाते, पण मला असं वाटत नाही की माझी आणि त्यांची तुलना होऊ शकते, कारण माझं विजन मोठं आहे आणि त्यांचं विजन हे वेगळं आहे. एकंदरीत जर बघितलं तर माझ्याकडं गुन्ह्यांची यादी आहे, त्यांच्यावर किती प्रकारचे गुन्हे आहेत. माझ्यावर देखील 50 गुन्हे होते, पण समाजासाठी लढताना होते. आणि त्यांच्यावर सगळे जे गुन्हे आहेत ते सगळे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे आहेत, फ्रॉड केलेले गुन्हे आहेत. आणि म्हणून एकंदरीतच ह्या सगळ्या गोष्टी मी जास्त करून मुद्दाम बोलत नाही, कारण विकासावर बोला मीच म्हणतोय. पर्सनल लेवलला मला कोणावर टीका करायची नाही. मतदार ठरवतील.
कोल्हापूर महानगरपालिकेचा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हद्दवाढ आहे आणि येणाऱ्या काळात हद्दवाढ होईल असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितपणे पूर्वीच ज्यांची सत्ता होती त्यांनी करायला पाहिजे होती. मी त्याच्या पाठीमागं आहे आणि लवकरात लवकर मी कोल्हापूरची हद्दवाढ करण्याची मला खात्री आहे.
पण हद्दवाढ का थांबली आणि कोणामुळे थांबली?
हद्दवाढीचा प्रश्न असा आहे की आजूबाजूच्या लोकांनी जो विरोध केलेला आहे त्यामुळे लोकप्रतिनिधींना देखील त्यांच्या बाजूने राहावं लागतं. पण निश्चितपणे तुम्हाला सांगतो की आता ही गरज, काळाची गरज आहे आणि त्यामुळे हद्दवाढ लवकर होईल याची मला खात्री आहे.
शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत ज्या प्रश्नावर कोण बोलतच नाही. तर शहरामध्ये अनेक झोपडपट्टी आहेत, तर त्यांच्याकडे प्रॉपर्टी कार्ड नाही आहे, तर येणाऱ्या काळात त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून देण्यासाठी तुमच्या काय उपाययोजना आहेत?
आणि अंतिम टप्प्यात सगळ्या गोष्टी आहेत. मी या संदर्भात वारंवार आयुक्तांच्यावर मिटिंग घेतलेली आहेत, कलेक्टरांच्यावर मिटिंग घेतलेली आहेत, टाउन प्लॅनिंगचं ते पुण्याचं ऑफिस आहे त्यांच्याशी बोललेलो आहे, मुंबईतला जे नगरविकास खातं आहे त्यांच्याशी बोललेलो आहे आणि लवकरात लवकर याला यश यायला सुरुवात होईल असं मला वाटतं.
कारण या अनेक झोपडपट्टीमध्ये प्रामुख्यानं समस्या त्या ड्रेनेजच्या आहेत, पिण्याच्या पाण्याच्या आहेत आणि याच्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक शौचालयाची सुद्धा स्वच्छता केली जात नाही महानगरपालिकेमार्फत. पण निधी कमी पडतो की महानगरपालिकेत सध्या कोणाची सत्ता नाही हे कारण आहे.
नाही, महापालिका हा तसं कोल्हापूर महानगरपालिकेचा विषय जो आहे तो फार सुधारणा त्यात करायला पाहिजेत. मुळात तर हयात ज्यांची सत्ता होती त्यांनी फक्त प्लॉटवर आरक्षण टाकणे आणि काढणे याशिवाय दुसरा तिथे धंदा केलेला नाही आणि त्यामुळं महानगरपालिका देखील आम्ही पुढच्या काळामध्ये लढणार आहोत, महापालिका ताब्यात घेणार आहोत आणि मूलभूत सोयीसुविधा हे महापालिकेचं कर्तव्य आहे, ते देखील होत नाही. त्या ठिकाणी मग अनेक आमची कर्मचाऱ्यांचे रिक्त पदं असतील ती भरली जातील आणि खऱ्या अर्थाने एक कौशल्य असणारी पदं त्या ठिकाणी पदाधिकारी किंवा हे कर्मचारी भरून घेणं गरजेचं आहे आणि मग पुढच्या काळात या गोष्टीत सुधारणा करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की कोल्हापूर शहराला दरवर्षी पुराचा फटका बसतो, तर ह्या पुराच्या पाण्याचा जो संपर्क होतो शहराशी, तर त्याच्यावरती काय उपाययोजना आपल्याकडे आहे?
3200 कोटीचा फ्लड कंट्रोल प्रोजेक्ट आपण मंजूर केलेला आहे.
महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्था महाराष्ट्र राज्य शासनाची संस्था आहे. ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये नीती आयोग काम करतं त्या पद्धतीनं राज्यामध्ये ही संस्था काम करते, त्याचा मी उपाध्यक्ष आहे. आणि या संस्थेचा पहिला प्रकल्प मी या ठिकाणी कोल्हापूर सांगली परिसराला जो पूर परिस्थितीमुळे फटका बसतो तर त्याचं नुकसान व्हायला नको म्हणून पहिला प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे आणि तो लवकरच सुरुवात होईल या 2-3 महिने.
ती भिंत बांधल्यानं पुराचं पाणी आत येणार नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही, सरळ आहे. ज्या लेवलपर्यंत पाणी येतं त्या लेवलला जर ते आपण भिंत बांधली तर अचानक डायरेक्ट घरात पाणी येणार नाही, पाणी वाढल्या वाढल्या, आणि त्यामुळं त्याचा देखील फायदा लोकांना, नागरिकांना होणार आहे.
हां, बरं
पण पुढच्या काळामध्ये पुराचं पाणी वाढायलाच नको, पातळी वाढायला नको, यासाठी उपाययोजना आमच्या या फ्लड कंट्रोल प्रोजेक्टमध्ये आहेत.
बरं. अजून एक खूप महत्त्वाचा गाजलेला प्रश्न म्हणजे अजूनही लोक विचारतात आणि विरोधक सुद्धा टीका करतात की 100 कोटींच्या रस्त्यांचं झालं काय?
नाही, माझा त्यांनाच प्रश्न आहे, तुम्ही एवढे म्हणजे त्यांच्या बुद्धीची मला कीव येते की महानगरपालिकेमध्ये तुमची सत्ता आहे, अनेक अधिकारी तुमची त्या ठिकाणी तुम्ही वर्षानुवर्ष त्यांना नाचवलेलं आहे, यांच्याकडून सरळ माहिती घ्या. वर्क ऑर्डर नसेल तर मी माझ्या भाषणामध्ये 2-3 दिवस सलग सांगतो की मी राजकीय संन्यास घेईन, आणि जर तुम्ही जनतेला खोटं बोलत असाल तर तुम्ही राजकीय संन्यास घ्या. या ठिकाणी 100 कोटीची ऑर्डर होऊन मला वाटतं 4 महिने होऊन गेले असेल, 4-6 महिने. युटिलिटी शिफ्ट करायला पाहिजेत का नको? यांनी पूर्वीचे जे प्रकल्प राबवले ते युटिलिटी शिफ्ट न करता राबवले, त्यामुळं जनतेला किती त्याचा त्रास होतोय हे व्हायला नको म्हणून आपण थोडे दिवस ते युटिलिटी शिफ्ट कराव्यात आणि मग काम चालू करावं अशा सूचना दिल्या. तोपर्यंत पाऊस आला, पावसात काही नियम अटी आहेत, त्यानंतर मग काम सुरू, आता काम सुरू झालंय, 4-5 रस्त्याचं काम सुरू झालंय.
आता काळम्मावाडी थेट पाईपलाईनसाठी तुम्ही खूप आंदोलनं केली, उपोषणाला बसला होता विधान भवनामध्ये, तर विरोधक स्वतःला क्रेडिट घेतात, तर याच्यामध्ये तुम्ही कधीच क्रेडिट घेतलं नाही किंवा लोकांना दाखवायला गेलं नाही की मी ह्याच्यासाठी काम केलं किंवा याच्यासाठी आवाज उठवला, तर आता आवाज उठवण्याची वेळ आली असं तुम्हाला वाटतंय का?
नाही बघा, 2011-12 साली विधानसभेमध्ये आमरण उपोषणाला बसलेला मी एक इतिहासातला पहिली घटना आहे, आमदार होतो. तातडीनं शासनाने त्याची दखल घेतली आणि तो विषय संपला. माझा विरोधकांना प्रश्न आहे, तुम्ही 100 कोटीच्या कामाला 6 महिने वर्क ऑर्डर झाले तर विचारता रस्ते कुठे आहेत? 13 वर्ष मंजूर झालेलं पाणी अजून का बरं तुम्ही लोकांना देत नाही? किती भ्रष्टाचार त्यात केला? लोकांना तर सगळं कळालेलं आहे आणि त्यामुळे या विषयांवर जास्त निगेटिव्हिटीमध्ये न जाता आम्ही केलेलं काम, आम्हाला पुढं काय करायचं या भूमिकेतून आम्ही काम करतोय.
बरं, सरकारने आता अनेक योजना राबवल्या, त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना जी आहे ती सध्या खूप चर्चेत आहे, महिलासुद्धा महायुतीच्या बाजूने आहेत, तर तुमच्या दृष्टीने अनेक योजना राबवत असताना लाडकी बहीण योजनेमध्ये अजून काय बदल व्हायला पाहिजे असं वाटतं?
सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी फार विचार करून ही योजना राबवलेली आहे.
आणि मी तुम्हाला सांगतो, आम्ही कार्यक्रमाला जात असताना त्या महिलांच्या डोळ्यामध्ये आनंद आम्ही पाहतो. अशा पद्धतीची योजना या महाराष्ट्रात कधीच राबवली गेली नाही आणि त्यामुळं या भगिनी आमच्या या सन्मान्य मुख्यमंत्र्यांचं भरभरून कौतुक करतात आणि आम्हाला देखील त्यांनी भावाचा दर्जा दिलेला आहे. आणि त्यामुळं ह्या भगिनीच, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीच या निवडणुकीमध्ये जे काही इंडिया किंवा महाआघाडी आहे त्यांच्यावर मात करतील.
बरं, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा उल्लेख झाला म्हणून कोल्हापूरमध्ये असं काय घडलं की विरोधकांनी लाडक्या बहिणीला माघार घेण्याची वेळ आणली तिच्यावरती?
हा त्यांचा प्रश्न आहे, मी त्या बाबतीत काही बोलू इच्छित नाही. पण एवढं मात्र निश्चित आहे की माझ्या निवडणुकीनंतर, माझ्या निवडणुकीचं तिकीट जाहीर झाल्यानंतर विरोधकांनी धास्ती घेतली एवढं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही.
बरं, मग त्यांच्यावरती ही वेळ का आली की अपक्षाला पुरस्कृत करायचं?
ते आता तुम्ही बघताय वेळ का आली. मला तर वाटते आता उद्या परवापर्यंत सगळेच माघार घेतील की काय असं मला वाटतंय.
महायुती म्हणून लढत असताना 3-4 पक्ष एकत्र तुम्ही लढत आहात, तर याच्यामध्ये समन्वय कसा साधला जातोय शहरामध्ये तरी?
नाही, अतिशय सुंदर समन्वय या ठिकाणी साधला जातोय. म्हणजे महाराष्ट्र लेवलवरूनच ती सगळ्या गोष्टी एकदम चांगल्या पद्धतीने हँडल केल्या जात आहेत आणि निश्चित मला खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आजपर्यंत तरी सर्वजण आम्ही एकत्रित घटक काम करतोय, पुढच्या काळात देखील एकत्रित काम होईल.
ओके, मला ह्यालाच जोडून एक प्रश्न विचारायचा आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा आपल्यावरती एवढा जीव का आहे?
नाही, शिवसेनेमध्ये एक लक्षात घ्या, आम्ही लढणारी मंडळी आहोत. साधारणतः आमदार झाला की बाबा आपल्या आपल्या विकास कामाला सगळी लागले असतात. कुठल्याही अधिकाऱ्याशी पंगा न घेता विकास कामं असतील, स्वतःचा विकास कसा होईल हे पाहत असतात. मी 1986पासूनचा मूळचा शिवसैनिक आणि चळवळीतून वरती आलेलो आहे. रिक्षावाले असतील, फेरीवाले असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, रुग्णांसाठी असेल, मोठ्या प्रमाणात चळवळी केलेल्या आहेत. आणि ज्यावेळेला मी 2009ला विधानसभेमध्ये पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेपासूनच सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी माझं जिव्हाळ्याचं नातं आहे. त्यांना पक्षासाठी काम करणारी, समाजासाठी काम करणारी नवीन युवक फार आवडतात आणि म्हणून अगदी पहिल्या दिवसापासून त्यांनी माझी काळजी घेतली आणि त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्या त्यावेळेला माझ्या बाजूने ठामपणे उभं राहण्याचं त्यांनी एक धाडस दाखवलं. अनेक वेळेला चळवळीच्या माध्यमातून अडथळे मला नवीन नाही आहेत. टोलचं आंदोलन सुरू होतं त्यावेळेला पालकमंत्र्यांनी, त्यावेळच्या गृहराज्यमंत्र्यांनी माझ्यावर विविध गुन्हे दाखल केले आणि मग असं असताना मी डगमगलो नाही, जनता माझ्याबरोबर राहिली. हे सगळं त्यांनी पाहिलेलं आहे. पक्षासाठी आपण काय करतोय, मतदारांसाठी, जनतेसाठी मी काय कशा पद्धतीनं रस्त्यावर उतरतो आणि म्हणून एकंदरीत कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याच्या सोबत राहण्याची त्यांची भूमिका आहे.
त्याचमुळे ते माझ्या पाठीशी राहतात किंवा माझे त्यांचे जिव्हाळ्याचं नातं आहे.
बरं, मग एक सामान्य कार्यकर्ता ते कट्टर शिवसैनिक हा प्रवास कसा आहे तुमचा?
2009 साली मी जरी निवडणूक लढवली असली पहिली, तरी 1982 सालापासूनच माझ्या घरात हिंदू एकताचं सर्व काम चालायचं. हिंदुत्ववादी चळवळीत मी पहिल्यापासून काम करतोय. 1986 साली ज्यावेळी शिवसेना प्रमुख पहिल्यांदा कोल्हापूर दौऱ्यावर आले त्यावेळेला पहिल्या दिवसापासून शिवसेना प्रमुखांना मी ओळखतो. त्यांच्या पायात बसलेला मी एक शिवसैनिक. 1987 साली मला त्यांनी विद्यार्थी सेनेचं जिल्हाप्रमुखपद दिलं आणि असं करत करत ज्यावेळेला 2004 साली शिवसेनेमध्ये मोठी फूट पडली, नारायण राणे, राज ठाकरेंसारखे मोठे नेते शिवसेना सोडून गेले, त्यावेळेला कोल्हापूरचे देखील अनेक नेते शिवसेना सोडून गेले होते. आणि मग त्यानंतर एक नव्यानं सुरुवात मी या ठिकाणी शिवसेनेची केली, विविध शाखांच्या माध्यमातून असेल. आणि 2009ला सन्माननीय शिवसेना प्रमुखांनी माझ्यावर विश्वास ठेवून <coughs> मला शिवसेनेची उमेदवारी देखील दिली. <coughs> अशा पद्धतीनं कार्यकर्त्यापासून मी पुढं जात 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 शेवटी मग विधानसभा सदस्य ह्या भूमिकेतून काम करत या शहराला, या मतदारसंघाला न्याय देण्याचा प्रयत्न केला.
बाळासाहेबांचं आणि आपलं नातं कसं होतं नेमकं?
शिवसेना प्रमुखांचा आवडता मी शिवसैनिक होतो. मला अनेक प्रसंग त्यांच्याबरोबरचे आठवतात. म्हणजे अगदी पहिल्यांदा ज्यावेळी मी निवडून गेलो त्यावेळेला ओळख परेड सुरू होती. निवडून आलेल्या सगळ्या आमदारांना ते विचारत होते, तुमचा मतदारसंघ कुठला, तुमचा काय, कुणाच्या विरोधात सामना झाला. तर अनेकांनी सांगितलं मी 40,000 मतांनी आलो, मी 50,000 मतांनी आलो. पण मी ज्यावेळी कोल्हापुरातून उठलो म्हटल्यावर मी कोल्हापुरातून आलो हे त्यांना माहीतच होतं. त्यांनी मला त्यावेळी शाबासकी दिली की कोल्हापुरात तुम्ही 3,800 मतानं निवडून आलेला आहात. अर्थात माझी त्यावेळची फाईट जी झाली होती ती छत्रपती मालोजीराजेंशी झाली होती, त्यामुळे एक लक्षवेधी लढत ती होती. आणि म्हणून अशा पद्धतीनं मग पुढं कन्नड रक्षक वेदिकेबरोबर माझा थोडा वाद झाला. त्यावेळेला शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेस त्यांनी चपलाचा हार घालण्याचा प्रयत्न केला आणि ते कोल्हापुरात आले असताना मी त्यांना बेदम चोप दिला होता. आणि म्हणून शिवसेना प्रमुखांच्या बाबतीत जर कोण काय बोललं तर ते आम्हाला आवडत नाही, कारण ते आमचं दैवत आहे. आणि त्यांना देखील माहीत आहे की मी शिवसैनिक म्हणजे कट्टर शिवसैनिक आहे आणि शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये नवीन सैनिकांमध्ये माझा मोठा वाटा होता. कारण 1966 साली शिवसेनेचा जन्म झाला आणि मग त्यानंतर जी पहिली फळी होती, दुसरी फळी होती आणि आमची तिसरी फळी. या तिसऱ्या फळीमध्ये त्वेषानं काम करणारा, पक्ष वाढवणारा एक कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे पाहिलं जायचं.
जयप्रभा स्टुडिओ प्रकरण सुद्धा विरोधक काढतायत आता आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा ते प्रकरण उचलून धरलं होतं. याच्यामध्ये तुमची राजकीय भूमिका, सामाजिक भूमिका काय आहे नेमकी?
लक्षात घ्या, कुठलीही खाजगी मालमत्ता 18 वर्षानंतर खरेदी आणि विक्रीचा अधिकार भारतीय घटनेनं सर्वांना दिलेला आहे. ती खाजगी मालमत्ता आहे. फक्त एक विषय त्यामध्ये असा आहे की लोकांच्या भावना या त्या बाबतीत तीव्र आहेत आणि म्हणून मी महालक्ष्मी स्टुडिओजच्या पार्टनरना सांगितलं याचा एक वीटही हलता कामा नये आणि त्या ठिकाणी जयप्रभामध्ये शूटिंग देखील सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे हा विषय आता संपलेला आहे. विरोधकांच्याकडे आता चर्चेला विषयच नाही आहेत. त्या ठिकाणी जर जयप्रभा स्टुडिओ पाडायचा असता, तिथं कन्स्ट्रक्शन करायचं असतं तर ते कधीच झालं असतं. 5 वर्ष कोण वाट बघत नाही इन्व्हेस्टमेंट करून.
नक्कीच.
आणि त्यामुळं हा विषय आता संपलेला आहे. त्या ठिकाणी शूटिंग सुरू आहेत, कलाकार त्या ठिकाणी येत आहेत. आणि कलाकारांच्या बाबतीतच तुम्हाला एक विषय सांगायचं म्हटलं तर हे फार मोठ्या गप्पा कलाकारांच्या बाबतीत मारणारे आणि बहुत कले म्हणजे फार कलेला वाव देतोय म्हणणारे केशवराव भोसले जळत होतं त्यावेळी कुठे गेले होते? मी एका दिवसात सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी बोलवलं, त्या ठिकाणी 25 कोटी रुपये जाहीर करायला लावले, GR निघाला, टेंडर निघालं, वर्क ऑर्डर निघाली, आता कामाला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळं कलाकार बांधवांचा देखील माझ्यावर विश्वास आता वाढलेला आहे.
केशवराव भोसलेचा आता याच्यामध्ये उल्लेख झाला तर ते जळत असताना तुम्ही मला वाटतं सगळ्यात पहिला जाणारे तिथं तुम्ही होता, तेव्हा तुमच्या मनात काय भावना होती नेमकी अशी?
नुकतंच पाठीमागच्या साईडवरून ती जळायला सुरुवात झाली होती. खरं म्हणजे ते सगळं लाकडी काम होतं आणि मी गेल्या गेल्या पहिलं म्हणजे जात जातच MIDCचे आगबंब असतील, आपलं एअरपोर्टवरचे आगबंब असतील, महापालिकेचे आणि इतर नगरपालिकांच्या आसपासचे आगबंब असतील, हे तातडीनं फोन करत करतच त्या ठिकाणी गेलो. सन्मान्य कलेक्टर असतील, आयुक्त असतील, यांच्याशी संपर्क साधत मी त्या ठिकाणी गेलो आणि तिथं गेल्यानंतर बघितलं तर अनेक आगबंब तिथं आग विझवण्याचा प्रयत्न करतोय, पण ते जळत होतं आणि हे बघत असताना फार मनाला वेदना होत होत्या. माझ्याकडे 10 कोटी रुपये नुकतेच सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मूलभूत सुविधांसाठी दिले होते. सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मी त्यावेळी ते 10 कोटी रुपये लगेच त्या कामाला वर्ग केले होते. पण सन्माननीय मुख्यमंत्री दुसऱ्या दिवशी आले आणि त्यांनी तातडीनं 25 कोटी रुपये त्याला मंजूर केले.
जाता जाता शेवटी एक रॅपिड फायर आपण घेऊया. बाळासाहेब की आनंद दिघे?
दोन्ही.
दोन्ही. मातोश्री की शिवाले?
म्हणजे मातोश्रीचं दैवत ते दैवतच आहे बाळासाहेब ठाकरे.
ओके. उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे?
एकनाथ शिंदे.
कोल्हापूर की मुंबई?
दोन्ही.
दोन्ही. राजकारण की समाजकारण?
समाजकारण.
आमदार की नियोजन मंडळाचे अध्यक्ष?
नाही, हा आता विषय मी आमदार नसताना मला नियोजन मंडळाचे अध्यक्ष म्हणून सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी काम करण्याची संधी दिली, पण आमदार झाल्यानंतर मला मंत्री व्हायची संधी आहे, त्यामुळे दोन्ही गोष्टी मला आवडतील.
येणाऱ्या काळात पालकमंत्री म्हणून लोक तुमच्याकडे बघतात.
निश्चितपणे पालकमंत्री पद मिळालं तर या कोल्हापूर शहराचा किंवा जिल्ह्याचा कायापालट करेन.
कट्टर कार्यकर्ता की आमदार?
दोन्ही चालेल.
दोन्ही.
पार्टीनं ज्यावेळी आदेश दिला कार्यकर्ता म्हणून काम करता, कार्यकर्ता म्हणून काम करू.
राजेशजी क्षीरसागर यांची आज तब्येत ठीक नसताना गेली 8-10 दिवस झालं प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, तरीही त्यांनी आपल्यासोबत वार्तालाप केलेला आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही कार्यकर्त्यांना, मतदारांना कोणतं आवाहन कराल?
कार्यकर्त्यांची तर नेहमीच आमच्या बैठका होत असतात. कार्यकर्ते स्वतः उमेदवार या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. मतदारांना माझी नम्र विनंती आहे की आपण पाहता आजकालचं राजकारण हे विकास सोडून दुसऱ्या दिशेने चाललेलं आहे आणि त्यामुळं मला वाटतं आपल्याच चॅनलच्या माध्यमातून आपण माझ्या विरोधी उमेदवाराच्या महानगरपालिकेच्या वॉर्डची मुलाखत दाखवली होती.
हो,
त्या ठिकाणी केवढी निगेटिव्हिटी होती आणि माझ्या बाबतीत त्यांनी मुद्दाम निर्माण केलेली निगेटिव्हिटी आहे. या सगळ्या एकंदरीत गोष्टीचा जर अभ्यास केला तर मोठ्या प्रमाणात आपल्याला विकास कामं करायचे आहेत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर शहराचं एक नंदनवन करायचं आहे. आणि म्हणून जे काही विरोधक निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करतायत त्याचा विचार न करता, खोटे मुद्दे आपल्याकडे आणत आहेत त्याचा विचार न करता, माझं झालेलं काम, आजपर्यंत सर्वसामान्यांसाठी केलेलं काम, विकास काम, या सगळ्या गोष्टी पाहून परत एकदा मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढी विनंती मी करतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
1990 पासून कोल्हापूर उत्तर या मतदारसंघामध्ये 5 वेळा शिवसेना या पक्षाला इथं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. अपवाद 2004ला मालोजीराजे छत्रपती हे आमदार झाले काँग्रेसकडून, तर 2019ला भाजपमधून काँग्रेसमध्ये आलेले चंद्रकांत अण्णा जाधव हे आमदार झाले. त्यामुळे 2 अपवाद सोडता 5 वेळा शिवसेनेने या ठिकाणी बाजी मारलेली आहे. 2024च्या या निवडणुकीमध्ये नक्की कोण बाजी मारेल? राजेश क्षीरसागर बाजी मारतील की राजेश लाटकर बाजी मारतील? आरोप प्रत्यारोप होत आहेत. या वातावरणामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये विविध घटना घडामोडी घडत आहेत. तुम्हाला असे कोणत्या कोणत्या मतदारसंघातून असे व्हिडिओ येणं अपेक्षित आहे असं वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि Vishay Haard या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांच्यामध्ये शेअर करा. धन्यवाद.